सकाळी 7:25ची लोकल पकडण्यासाठी राहुल नेहमीप्रमाणे रेल्वे स्टेशनवर पोहोचला होता. पाहतो तर काय, समोर खूप जास्त गर्दी होती. एक वेग पकडते आणि वेग पकडताच राहुलचा पाय घसरतो आणि राहुल लोकलमधून खाली पडतो. 9 जून 2025ला मुंब्रा रेल्वे स्थानकात खूप मोठा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये 5 प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला, तर 8 प्रवासी गंभीररित्या जखमी झाले. सकाळी 7:25ची लोकल पकडण्यासाठी राहुल नेहमीप्रमाणे रेल्वे स्टेशनवर पोहोचला होता. पाहतो तर काय, समोर खूप जास्त गर्दी होती. खरं तर ही गर्दी राहुलसाठी नवीन नव्हती, कारण अशा गर्दीमध्ये तो रोजच लोकलने प्रवास करत होता. गर्दीमध्ये पोहोचल्यानंतर राहुलचा फोन वाजला. त्याने फोन उचलला तर समोरून त्याची पत्नी वनिता बोलत होती. वनिता राहुलला म्हणाली, राहुल तू स्टेशनला पोहोचलास काय? आणि हो, मी तुला भरल्या वांग्याची भाजी दिलेली आहे, कशी झाली ती मला लंच ब्रेकमध्ये नक्की सांग. आणि हा, आई बाबा रविवारी गावी जाणार आहेत, तर त्यांच्या तिकिटाचं काय होतंय का ते बघ. आणि आपला छोटू आहे ना बाबू, तो बोलतोय बाबांना म्हणा येताना मला खाऊ घेऊन ये. राहुल सर्व प्रश्नांची होकारार्थी उत्तरं देत होता. तेवढ्यात अचानकच लोकल येते. लोकल आल्यानंतर राहुल घाई गडबडीत फोन कट करतो आणि लोकलमध्ये चढायचा प्रयत्न करतो, पण त्याला लोकलमध्ये आत घुसताच येत नाही, कारण गर्दी असल्यामुळे राहुलला दरवाजातच उभा राहावं लागतं. लोकल हळूहळू सुरू होते. सुरू झाल्यानंतर लोकल एक वेग पकडते आणि वेग पकडताच राहुलचा पाय घसरतो आणि राहुल लोकलमधून खाली पडतो. 1-1.5 तासानंतर वनिताचा फोन वाजतो आणि त्या फोनवरून समोरून आवाज येतो की राहुल नावाचा हा व्यक्ती लोकलमधून पडलेला आहे आणि तो जागीच ठार झालेला आहे. हे ऐकताच वनिताच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. खरं तर राहुल सारखी रोज चाकरमानी मुंबई लोकलमधून पडून मरत आहेत. आपल्या घरच्यांचं पोट भरण्यासाठी, कष्ट करण्यासाठी चाकरमानी रेल्वेने प्रवास करतो आणि याच रेल्वेत त्याचा ॲक्सिडेंट होऊन मृत्यू होतो. या मृत्यूला नक्की जबाबदार कोण आहे? मुंबई लोकलमधून रोज किती जणांचा असा निष्पाप जीव जात आहे? या सर्व प्रकरणाबद्दल बोलूया. चला या व्हिडिओची सुरुवात करूया. 9 जून 2025ला मुंब्रा रेल्वे स्थानकात खूप मोठा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये 5 प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला, तर 8 प्रवासी गंभीररित्या जखमी झाले. 2 लोकल एकमेकांच्या बाजूने जात असताना त्यातील प्रवासी एकमेकांना घासले आणि ते रेल्वे ट्रॅकवरती पडले आणि त्यातूनच ही खूप मोठी घटना घडली. खरं तर अशा प्रकारच्या घटना मुंबई लोकलमध्ये रोज होत आहेत, कारण मुंबई लोकलच्या अपघातातून रोज 7 प्रवाशांचा मृत्यू होतो. 2005 ते 2024 या 20 वर्षाच्या काळामध्ये मुंबई लोकलमध्ये 52,300 लोकांचा मृत्यू झालेला आहे.
मागील 2 वर्षाचा जर का आकडा काढला तर 2024 मध्ये 2468 तर 2023 मध्ये 2590 एवढ्या लोकांचा मृत्यू झालेला आहे. 2024 बद्दल जर का बोलायचं झालं तर 1100 पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू रेल्वे रूळ ओलांडताना झालेला आहे, तर गाडीतून पडून 590 एवढ्या प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे. 2023 बद्दल जर का बोलायचं झालं तर 1200 पेक्षा जास्त प्रवाशांचा मृत्यू रेल्वे रूळ ओलांडताना झालेला आहे, तर गाडीतून पडून 90 लोकांचा मृत्यू झालेला आहे. 121 लोकांनी रेल्वे ट्रॅकवर आत्महत्या केलेली आहे. 14 लोकांचा शॉक लागून मृत्यू झालेला आहे, तर 10 लोकांचा रेल्वे प्लॅटफॉर्मवर पडून धक्कादायक असा मृत्यू झालेला आहे. आणि या मृत्यूंच्या आकड्यांची सरासरी काढली तर रोज मुंबई रेल्वेतून प्रवास करताना 7 लोकांचा मृत्यू होत आहे. मुंबई लोकल बद्दल जर का बोलायचं झालं तर रोज 3204 एवढ्या फेऱ्या मुंबई लोकलच्या होतात. त्यातून जवळजवळ 75 लाखापेक्षा जास्त प्रवासी प्रवास करत असतात आणि याच लाखो प्रवाशातून रोज 7 लोकांचा मृत्यू होत आहे. जे चाकरमानी आपल्या घरच्यांचं पोट भरण्यासाठी, कष्ट करण्यासाठी मुंबई लोकलने प्रवास करतात, जे रोज सकाळी उठून घराच्या बाहेर पडतात, त्यांना हेही माहीत नाही की संध्याकाळी घरी परत येणार की नाही. या सर्व अपघातांना नक्की जबाबदार कोण आहे? मुंबई लोकलमध्ये प्रचंड गर्दी असल्यामुळे अनेक लोक दरवाजात फुटबोर्डवरती उभा राहून प्रवास करतात, त्यामुळे सुद्धा अपघाताचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर वाढलं आहे. खरं तर मुंबई लोकलमध्ये पायाभूत सुविधाची अतिशय जास्त कमतरता आहे. अनेक दिवसांपासून लोकलसाठी ज्या नवीन मार्गिका होणार आहेत त्याची कामं रखडलेली आहेत, त्यामुळे लोकल आणि एक्सप्रेस गाड्या एकाच पट्टीवरून धावतात, त्यामुळे लोकलचा प्रवास अगदीच धीम्या गतीने होत आहे. लोकलचा प्रवास धीम्या गतीमुळे झाल्यामुळे गर्दी वाढते आणि गर्दी वाढली की अपघात होण्याची शक्यता सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. त्यात अनेक लोक लोकलच्या दरवाजात उभा राहून प्रवास करतात आणि याचा फायदा चोर मंडळी सुद्धा घेत आहेत. अनेक चोर लोक जे आहेत ते लोकलवरती दगडफेक करतात, काचेच्या बाटल्या फेकून मारतात, त्याचबरोबर हातावरती दांडके मारून मोबाईल चोरी करण्याचा सुद्धा प्रयत्न करतात आणि त्यातून खूप मोठे अपघात होतात आणि या अपघातातून अनेक प्रवाशांचा मृत्यू होत आहे. लोकलमधून प्रवास करताना लोकांचा जीव तर जातच आहे, पण त्याचबरोबर लोकांना आर्थिक भुर्दंड सुद्धा लागत आहे, कारण लोकलमध्ये चोरी करणाऱ्यांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे. लोकसत्तेच्या बातमीनुसार 2024 मध्ये मुंबई लोकलमध्ये 11,000पेक्षा जास्त मोबाईलची चोरी झाली होती, तर 2025च्या सुरुवातीच्या 5 महिन्यात 3,500 पेक्षा जास्त मोबाईल चोरीला गेलेले आहेत. त्याचबरोबर लोकांच्या पर्स चोरीला जात आहेत, कॅश चोरीला जात आहे, सोन्याच्या वस्तू चोरीला जात आहेत, लोकांचे लॅपटॉप सुद्धा चोरीला जात आहेत. याचाच अर्थ काय, मुंबई लोकलमध्ये प्रवास करताना लोकांना जीवाचा धोका आहे, त्याचबरोबर त्यांचं आर्थिक नुकसान सुद्धा होत आहे. मुंबईमध्ये परप्रांतीय लोकांची खूप जास्त गर्दी झाल्यामुळे सुद्धा लोकलवरती खूप मोठ्या प्रमाणावर ताण येत आहे. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे, त्यामुळे संपूर्ण देशाचं आकर्षण मुंबईकडे असतं आणि त्यामुळे अनेक परप्रांतातून लोक मुंबईमध्ये येत आहेत. पण मुंबईमध्ये आल्यानंतर त्यांना पायाभूत सुविधापासून वंचित राहावं लागत आहे. मुंबई आणि मुंबईच्या आजूबाजूला असणारी उपनगरं परप्रांतीय लोकांमुळे भरून गेलेले आहेत.
प्रत्येक शहराची एक लोकसंख्येची कॅपॅसिटी असते आणि जर का ती कॅपॅसिटी ओव्हर झाली तर त्या शहराला पायाभूत सुविधा मिळत नाहीत. तसंच काहीतरी मुंबई आणि मुंबई उपनगरांचं झालेलं आहे. एकट्या उत्तर प्रदेशमधून मुंबई आणि मुंबई उपनगरामध्ये 24% लोक स्थलांतरित झालेले आहेत. त्यामुळे मुंबई असेल किंवा मुंबई उपनगर असेल, तिकडे पायाभूत सुविधांची खूप जास्त कमतरता आहे. उत्तर प्रदेश बरोबर राजस्थान असेल, गुजरात असेल, बिहार असेल, त्याचबरोबर साऊथचे काही राज्य असतील, सगळ्या ठिकाणावरून परप्रांतीय लोक या ठिकाणी येत आहेत आणि या लोकांच्या गर्दीमुळे लोकलवरती सुद्धा ताण निर्माण होत आहे. मुंबई उपनगरांमध्ये पायाभूत सुविधा नसल्यामुळे लोक रेल्वेने मुंबईमध्ये जाऊन नोकरीची संधी शोधत आहेत. त्यामुळे लोकलला खूप जास्त गर्दी होत आहे आणि या गर्दीमुळेच मुंबई लोकलमध्ये ॲक्सिडेंटचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे. मुंबई लोकलमध्ये जे अपघात होत आहेत त्यांना जबाबदार हे फसवे राजकारणी आहेत, कारण सत्तेवर येण्याआधी हे राजकारणी जनतेला खूप मोठमोठे आश्वासन देतात, पण सत्तेवर आल्यानंतर यातील एकही काम करत नाही. या सर्व राजकारण्यांना माहीत आहे की मुंबई आणि मुंबई उपनगरांची एक लोकसंख्येची लिमिट आहे, तरी सुद्धा हे परप्रांतीय लोंढे अजिबात थांबवत नाही. याला कारण आहे ते म्हणजे फक्त मतदान. या लोकांना परप्रांतीयांचे सुद्धा मतं हवे आहेत आणि लोकल लोकांचे सुद्धा मतं हवे आहेत. जेवढी जास्त मतं यांना मिळतील तेवढी जास्त यांना सत्ता भोगता येईल, यासाठीच लोक हे काम करत असतात, जनतेसाठी काम करत नाहीत. 2011च्या जनगणनेनुसार मुंबईची लोकसंख्या 3 कोटीपेक्षा जास्त आहे, तर मुंबई उपनगरांची लोकसंख्या 93 लाखापेक्षा जास्त आहे. आता सध्या 2025 सुरू आहे, म्हणजेच काय 2011 ते 2025 जवळजवळ 15 वर्षाचा काळ गेलेला आहे. या 15 वर्षात अजून किती जास्त लोकसंख्या मुंबई आणि मुंबई उपनगरांची वाढली असेल. जर लोकसंख्या एवढ्या मोठ्या प्रमाणावर वाढत आहे तर त्यांच्यासाठी पायाभूत सुविधा देणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. पण वाढत्या लोकसंख्येमुळे तेवढ्या पायाभूत सुविधा हे राजकारणी लोक देत आहेत का, याचं उत्तर आहे नाही. जर का पायाभूत सुविधा मिळणार नाही तर अशा प्रकारचे अपघात होत राहणार आणि या सर्व अपघातांना हे राजकारणी लोक जबाबदार आहेत. मुंब्रा अपघातानंतर खूप जास्त रेल्वेवरती टीका झाली आणि सगळीकडून एकच आवाज आला की मुंबई प्रवाशांच्या मृत्यूला जबाबदार कोण? त्यानंतर रेल्वेने खूप मोठं स्पष्टीकरण दिलं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरच रेल्वेमध्ये असे काही बदल करणार आहे, त्यामुळे या अपघातांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर कमी होऊ शकतं. रेल्वे मुंबई लोकलसाठी 16,400 कोटी रुपये खर्च करत आहेत. त्या 16,400 कोटीतून 301 किलोमीटरच्या नवीन मार्गिका बनवत आहेत.
त्यामध्ये CST ते कुर्ला 5वी आणि 6वी लाईन होणार आहे. त्याचबरोबर कल्याण ते कसारा तिसरी लाईन होणार आहे. कल्याण ते कर्जत तिसरी आणि चौथी लाईन होणार आहे. त्याचबरोबर कर्जत ते पनवेल एक नवीन रेल्वे मार्गिका सुद्धा होणार आहे. महाराष्ट्र सरकारकडून कांजूरमार्ग ते बदलापूर हा एक नवीन मेट्रो मार्ग सुद्धा होणार आहे आणि त्याच्या सुद्धा निविदा काढलेल्या आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी मुंब्रा अपघातानंतर सांगितलं की मी रेल्वे मिनिस्टरशी चर्चा केलेली आहे. त्यानंतर आमचं असं ठरलेलं आहे की नवीन टेक्नॉलॉजीचा म्हणजेच काय ॲटोमॅटिक दरवाजे बंद होणाऱ्या लोकल सुद्धा लवकरच मुंबईमध्ये आणणार आहेत. त्यामुळे रेल्वेतून पडून ज्या प्रवाशांचा मृत्यू होतो त्याचं प्रमाण कमी होऊ शकतं. अशा प्रकारच्या अनेक उपाययोजना रेल्वे सध्या मुंबई लोकलसाठी करत आहे. पण मुंबई लोकलमध्ये अपघात जे होत आहेत त्यामध्ये मुंबई लोकलचे मॅनेजमेंट जेवढी जबाबदार आहे, सरकार जेवढं जबाबदार आहे, तेवढी जबाबदारी लोकांची सुद्धा आहे. लोकांना वारंवार सांगितलं जातं की रेल्वे पटरी क्रॉस करू नका, तरी सुद्धा लोक रेल्वे पटरी क्रॉस करतात. 2023मध्ये 1200 पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू रेल्वे पटरी क्रॉस करताना झालाय, तर 2024मध्ये 1100 पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू रेल्वे पटरी क्रॉस करताना झालेला आहे. रेल्वेकडून वारंवार हे अनाउन्समेंट केली जाते की दरवाजात उभा राहू नका, फुटबोर्डवरती उभा राहू नका, तरी सुद्धा लोक तिकडे उभा राहतात. जर रेल्वेने दिलेल्या सूचनाचं आपण पालन केलं तर हे अपघात आपण नक्कीच टाळू शकतो. रेल्वे 16,400 कोटी खर्च करून ज्या उपाययोजना राबवत आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होतील की नाही हा येणारा काळच ठरवेल. पण तोपर्यंत मुंबईमध्ये जे चाकरमानी रोज रेल्वेने प्रवास करत आहेत त्यांनी स्वतःच्या जीवाची काळजी घ्या. एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण घराच्या बाहेर पडतोय कष्ट करण्यासाठी, आपल्या घरच्यांचं पोट भरण्यासाठी, आपल्याला घरी परत सुद्धा यायचं आहे, कारण घरी आपली आई, पत्नी, मुलं वाट पाहत आहेत. स्वतःच्या जीवाला जपा, व्यवस्थित प्रवास करा आणि रेल्वेने दिलेल्या सूचनांचं नक्की पालन करा. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. भारत माता की जय.